प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 10 डिसेंबरच्या भागामध्ये रात्रीच्या वेळेला इकडे आता मुक्ता आणि सागर दोघंजणं बोलत बसलेले असतात. त्यावेळेला मुक्ता म्हणते, सागर मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. सागर म्हणतो, हे बघा तुम्ही नेहमीसारखं तेच तेच सुरू करणार असाल तर मला इंटरेस्ट नाही आहे. काय चाललंय तुमचं मुक्ता? यावरती मुक्ता म्हणते, सागर मी जे काही सांगते ते ऐका ना. मी खरंच त्या रूममध्ये एका मुलीला पाहिलं होतं. एक मुलगी तिकडे होती आणि ती अभिषेक सोबत बोलत होती. यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, हो अभिषेक बोलतोय ना की तो त्याच्या क्लायंट सोबत बोलत होता आणि त्याने फोन स्पीकरवरती टाकला होता, मग काय प्रॉब्लेम आहे? यावरती मुक्ता सांगते, नाही मुलगी तिकडे होती. सागर म्हणतो, तुम्ही त्या मुलीला पाहिलं का? यावरती मुक्ता म्हणते, मी त्या मुलीला पाहिलं नाही. सागर म्हणतो, झालं तर मग तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये मनाच्या गोष्टी करत बसलायत, मनाने सगळ्या गोष्टी ठरवत बसलायत. मुक्ता आता भास्कर आहे, आज सुद्धा तुम्ही तमाशा करता करता राहिलेला आहे. जर का या सगळ्यामध्ये अभिषेकला पुन्हा वाईट वाटलं असतं आणि या लग्नामध्ये काही अडचणी आल्या असत्या तर? मुक्ता म्हणते, हे बघा तुम्ही ना खूप चुकीचा विचार करताय. मी तुम्हाला जे सांगते ना, हा अभिषेक काही चांगला नाहीये. मला असं वाटतंय की याचं ऑलरेडी लग्न झाले. सागर म्हणतो, मुक्ता आता तर तुमची हाईट झाली. मी तुम्हाला सांगून ठेवतो की या सगळ्यामध्ये तुम्ही पुन्हा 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 या सगळ्या गोष्टी उकरून काढू नका आणि पुन्हा पुन्हा अभिषेकच्या बद्दल हे सगळं बोलू नका. मला नाही आवडत आहे हे सगळं. मला सांगा तो काय बोलत होता? यावरती मुक्ता सांगते, तो सांगत होता की हे बघा सिच्युएशन ही सुद्धा, हे बघ सिच्युएशन ही सुद्धा निघून जाईल. या सगळ्यामध्ये आता आपल्याला शांतपणे विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे. यावरती आता इकडे सागर म्हणायला लागतो, तेच तर सांगतोय, तो त्याच्या पेशंटसोबत हे असं बोलू शकत नाही का? त्याच्या पेशंटला तो हे शब्द सांगू शकत नाही. ज्या वेळेला तुमचा पेशंट पॅनिक होतो, तुमचा पेशंट ट्रीटमेंट घेणार नाही असं म्हणतो, त्यावेळेला तुम्ही काय करता? तुम्ही सुद्धा हे सगळं पेशंटला समजवून सांगताना मग आत्ता आत्ता अभिषेकने जर त्याच्या पेशंटला काही गोष्टी समजवून सांगितल्या तर काय प्रॉब्लेम आहे? मुक्ता मी तुम्हाला आज ना स्पष्ट सांगतो, जे काही तुम्ही आत्ता केलं ना ते पुन्हा करण्याचा प्रयत्न करू नका, कारण या सगळ्यामध्ये कोमलचं लग्न जर का हे सगळं मोडलं ना तर तुमच्यावरती सगळा ब्लेम येईल. मला माहिती आहे तुम्ही कोमलच्या चांगल्यासाठी हे सगळं करताय, कोमलच्या भल्यासाठी हे सगळं करताय, कोमलचं लाईफ स्पॉईल होऊ नये म्हणून करताय. पण हे करत असताना तुम्ही एक गोष्ट विसरून जाताय की या सगळ्यामध्ये कोमलसाठी जे चांगलं आहे तेच घडू न देण्याचा तुम्ही प्रयत्न करताय आणि त्यामुळे तुम्ही ना या सगळ्यामध्ये या गोष्टी तर विसरूनच जा. असं म्हणत इकडे आता सागर मुक्ताला समजावून सांगतो आणि पुन्हा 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 तोच विषय काढू नका असं आता पटवून देतो. पण मुक्ता मात्र मानायला तयार नसते. मुक्ता विचार करत असते, आज जर का मी या सगळ्यामध्ये गप्प बसले तर त्या अभिषेकचं फावेल आणि कोमलचं आयुष्य बर्बाद होईल आणि त्यामुळे जरी चुकीचं या लोकांना वाटत असलं तरी सुद्धा माझ्या मनात जे काही आहे ते मला सत्य करायलाच पाहिजे, कारण मी जे काही करते ते कोमलच्या भल्यासाठीच करते आहे. कोमलने या सगळ्यामध्ये या माणसापासून वाचावं यासाठी करते आहे आणि म्हणून मला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सगळं सत्य शोधायलाच पाहिजे असं म्हणत आता इकडे मुक्ताने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि काहीही झालं तरी या अभिषेकचं भांडं फोडायचं, पण ते कसं काय काय करू कसं करू तिला काही कळत नसतं. त्यातच दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती आता मुक्ता विचार करायला लागते आदल्या दिवशीच्या घटनेचा आणि त्यावेळेला पुन्हा तिला एकदा गोष्ट रिकॉल होते की या सगळ्यामध्ये तिने अभिषेकच्या बायकोचा बेबी म्हणून जो नंबर सेव्ह केलेला आहे तो नंबर तिचा पाठ असतो. मग ती विचार करते काहीही झालं तरी या नंबरवरती मला आता कॉल करायला पाहिजे. तितक्यात तिथे सागर येतो आणि मुक्ताला धक्का देतो. मुक्ता म्हणते, सागर काय चाललंय तुमचं, मला धक्का का देताय तुम्ही? सागर म्हणतो, धक्का म्हणजे काय, मी बदला घेतला. मुक्ता म्हणते, बदला? कसला बदला? यावरती सागर आता सांगायला लागतो, बदला म्हणजे काय, काल मी तुम्हाला माझ्या कुर्त्याला बटन लावायला सांगितलं होतं. ज्या वेळेला मी माझ्या कुर्त्याला बटन लावायला सांगितलं तुम्ही काय केलं, तुम्ही मला सुई टोचलीत ना, त्याचाच बदला घेतला. त्यावरती मुक्ता म्हणते, काय चाललंय तुमचं, हा असा कोणी बदला घेतं का? यावरती सागर म्हणतो, मग असा पुन्हा बदला घेऊ? असं म्हणत सागर मुक्ताला आता हाताने धरतो आणि तिला या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा हाताने धरून पुन्हा एकदा तिला आता धक्का देतो. मुक्ता म्हणते, सागर काय करताय तुम्ही? यावरती सागर म्हणतो, बदला घेतोय. तितक्यात आता आवाज येतो तो म्हणजे इंद्राचा. इंद्रा सांगते, सागऱ्या मुक्ता काय चाललंय तुमचं? मुक्ता म्हणते, मम्मींनी आवाज दिलाय. सागर म्हणतो, मम्मीला सुद्धा दर वेळेला चुकीच्याच वेळेला आता आवाज द्यायला लागतो. तोपर्यंत इकडे मिहीरने सगळी डिटेल काढत मुक्ताला कॉल केलेला असतो. मिहीर मुक्ताला सांगायला लागतो, मी त्या अनुज नावाच्या मुलीची सगळी डिटेल काढलेली आहे, पण मुक्तावहिनी एक गोष्ट स्ट्रेंज आहे. मुक्ता म्हणते, काय झालं? यावरती आता इकडे सांगायला लागतो या सगळ्यामध्ये आता मात्र मिहीर की खरं सांगू का तर मुक्तावहिनी अगं या सगळ्यामध्ये ना त्या तिचं नाव अनुजा अभिषेक केणी असं कुठच्याच रेकॉर्डला नाहीये, तिचं नाव आहे अनुजा देसाई आणि प्रत्येक रेकॉर्डला तेच नाव आहे. हा अभिषेक खूपच हुशार मुलगा आहे आणि या अभिषेकने या सगळ्यामध्ये ना तिचं नाव कुठेही कुठेही आता अनुजा केणी म्हणून दिलेलंच नाहीये. काहीतरी गडबड झालेली आहे आणि याने बरोबर प्लॅन केलंय आणि हा प्लॅन करून याने ना ह्या सगळ्यामध्ये आपल्या विरुद्ध काहीही पुरावा ठेवलेला नाहीये.
यावरती मुक्ता म्हणते, आता आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाहीये. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता आपल्याला काहीही झालं तरी तिच्यापर्यंत पोहोचायलाच पाहिजे. मुक्ता विचार करते, नाही, आता करो किंवा मरो हा टाइम आलेला आहे. आता मला तिलाच कॉल करून तिलाच भेटायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये माहिती मिळेल. आणि मग ती डायरेक्ट तिला कॉल करते. कॉल केल्यावरती अनुजा तो कॉल रिसीव्ह करते आणि त्यावेळेला मुक्ता म्हणते, हॅलो, हा नंबर कुणाचा आहे? त्यावरती अनुजा सांगते, तुम्ही कोणाला फोन लावलायत? मुक्ता सांगते, अनुजानं. यावरती तुम्ही अभिषेकच्या कोण लागता असा मुक्ता डायरेक्ट प्रश्न विचारते. त्यावरती ती सांगायला लागते, मी अभिषेकची बायको आहे. त्यावरती मुक्ताला ती म्हणते, पण तुम्ही का हा प्रश्न विचारता आहात? यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते, तुम्ही अनुजा अभिषेकची बायको, अभिषेकचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालाय म्हणून त्याच्या फोनमध्ये बेबी म्हणून तुमचा नंबर सेव्ह होता म्हणून मी तुम्हाला कॉल केला. अभिषेकचा ॲक्सिडेंट झालाय, तुम्ही ताबडतोब त्या स्पॉटवरती पोचा. आता अनुजा पॅनिक होते आणि अनुजा म्हणायला लागते, काय अभिषेकचा आणि ॲक्सिडेंट कुठे आहे, कसं आहे अभिषेक, अभिषेक ठीक आहे ना, त्याला काही लागलं नाहीये ना? मुक्ता म्हणते, हे बघा, तुम्ही पॅनिक होऊ नका, तुम्ही ताबडतोब मी ज्या ठिकाणी तुम्हाला सांगते यायला त्या ठिकाणी या, तिकडे अभिषेक आहे, इथे ॲक्सिडेंटचा स्पॉटचं लोकेशन मी तुम्हाला पाठवते. असं म्हणत मुक्ता आता तिला ते लोकेशन पाठवते आणि त्या ठिकाणी बोलवते. मुक्ता विचार करते, मी हिला बोलवले तर खरं, पण आता सगळ्या गोष्टी माझ्या प्लॅनिंगप्रमाणे झाल्या तर बरं होईल, असं म्हणत मुक्ता तिची वाट पाहत असते. तोपर्यंत मिहिकाच्या डोक्यामध्ये कधी एकदा आपण या सगळ्यामध्ये मिहिरला आपल्या या बाळाबद्दल सांगतोय, म्हणजे मी आई होणार आहे, त्याचा बाबा बाळाचा तू आहेस, ही गोष्ट तिला मिहिरला सांगायची असते. आणि ती विचार करते, नाही नाही, आता खूप झालं, खूप गोष्टींचा विचार केला, काहीही झालं तरीसुद्धा मला ताबडतोब मिहिरला कॉल करायलाच पाहिजे, असं म्हणत ती आता मिहिरला कॉल करण्यासाठी फोन उचलते. ती ज्या वेळेला मिहिरला कॉल करायला फोन उचलते तोपर्यंत मिहिर आता सगळी बित्तम बातमी काढत असतो. मिहिर या सगळ्यामध्ये आता सगळ्या गोष्टी शोधत असतो आणि त्याच वेळेला मिहिका त्याला कॉल करते. मिहिकाचा कॉल बघून मिहिरला थोडंसं टेन्शन येतं, का कॉल केला असेल हिने मला आणि हा कॉल पिकअप करू नको करू, मिहिर थोड्याशा अडचणीमध्येच असतो. आणि आता मिहिर कॉल पिकअप करेपर्यंत इकडे ऑकवर्ड होत मिहिकाने फोन कट केलेला असतो. मिहिर विचार करतो, का फोन केला असेल हिने, मी हिला कॉलबॅक करून बघू का, काही प्रॉब्लेम झाला असेल का, मग हिने फोन कट का केला, म्हणजे हिने चुकून मला कॉल लावला असेल का, असं असेल तर मी तिला कॉल लावणं चुकीचं आहे, नको नको. आता मिहिर विचार करतो, कदाचित चुकून कॉल लागला असेल, चुकून हिने मला कॉल केला असेल म्हणून मिहिर कॉल करत नाही. आणि मिहिका विचार करते, नको, मी आता पुन्हा कॉल करत नाही, मिहिर माझा कॉलच उचलत नाहीये, असा ती विचार करते. दोघंही मनामध्ये ठरवून मोकळे होतात की आपण कॉल नको उचलूया.
पण त्याच वेळेला मिहीर विचार करतो, नाही, कदाचित हिला माझ्या मदतीची गरज असू शकते, मला हिला कॉल करायलाच पाहिजे. मग मिहीर आता तिला कॉल करायला लागतो. तोपर्यंत मिहिका काही कामानिमित्त आत गेलेली असते. ज्या वेळेला मिहीरचा कॉल येतो त्यावेळेला नेमका हर्षवर्धन तिकडे आलेला असतो. हर्षवर्धन तिकडे येतो आणि त्याच वेळेला मिहीरचा कॉल येण्यासाठी टायमिंग एकच घडतो. मग हर्षवर्धन मिहिकाचा फोन बघतो आणि मिहीरचा कॉल त्याला थोडंसं आता इकडे ऑकवर्डच वाटतं. मिहीरने हिला कॉल का केला होता? म्हणजे हिने मिहीरला काही मेसेज केला असेल का? हिने मेसेज करून त्याला सांगितलं असेल का की काय लग्नाचं आहे किंवा काय त्यांचं हे आहे ते? नाही नाही, हे सगळं असं जर का घडलं ना तर या सगळ्यामध्ये माझा खूप मोठा इगो दुखावला जाईल. चार चौघामध्ये माझी इज्जत राहणार नाही की माझी बायको ही एका तिसऱ्याच व्यक्तीची मुलाची आई होणार आहे. काय करू काय करू असा हर्षवर्धन विचार करत असताना तिकडे मिहिका येते. मिहिका आल्यावरती हर्ष तिच्यावरती चिडतो. तिच्यावरती चिडल्यावरती हर्ष म्हणतो, काय चाललंय हे सगळं मिहिका तुझं? म्हणजे मिहीरचा तुला कॉल का येतोय? एकतर तू मिहीरला कॉल केला होतास का आणि म्हणून त्याने कॉल बॅक करायला तुला कॉल केलाय? काय आहे नक्की सगळं? असं म्हणत इकडे आता चिडलेला असतो. आता इकडे हर्ष चिडलेला हर्ष इकडे आता मिहिकावरती डाफरतो. मिहिका म्हणते, हे बघा, तसं काही नाही आहे, तुम्ही जो काही विचार करताय तसं काही नाही, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये आता मात्र अतिविचार करताय. यावरती आता इकडे हर्ष म्हणायला लागतो, खरं मी सांगू का तुला, तर या सगळ्यामध्ये तू त्याचं लाईफ वेस्ट घालवते आहेस. म्हणजे तुझं खरंच त्याच्यावरती प्रेम असेल तर तू त्याच्या आयुष्यातून निघून गेलेलीच बरी ना. आता जर का तू त्याला हे सांगायला गेलीस की तुझं त्याच्यावरती प्रेम आहे आणि तुझं प्रेम आहे, तू त्याच्या बाळाची आई होणार आहेस, तू विचार कर त्याचं सुद्धा आयुष्य स्पॉईल होईल ना. म्हणजे आता तुझं लग्न झालंय, तुझं लग्न एका तिरायतासोबत झालंय, तिरायतासोबत लग्न झाल्यानंतर तू त्याच्या बाळाची आई होतेस हे मुळात त्याला पटेल का? ही गोष्ट त्याला आवडेल का किंवा त्याला रुचेल का? बरं ते एक जाऊ दे. ते झाल्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये जर का त्याला हे पटलं की तू त्याच्या बाळाची आई होणार आहेस तरीसुद्धा त्याचं आयुष्य तसंही बर्बाद होणार ना. म्हणजे आता तू त्याच्या आयुष्यातून निघून गेलेली आहेस ही फॅक्ट त्यांनी स्वीकारले. पण ज्या वेळेला तू हा कॉल करून त्याला हे सांगशील की तू त्याच्या बाळाची आई होणार आहेस, मग त्याची अवस्था काय होणार आहे हे तुला कळतंय का? हे तुला समजायला पाहिजे. तो कोणत्या तरी एका वेगळ्या चांगल्या मुलीसोबत लग्न करेल, ती त्याचं आयुष्य सेट होईल आणि त्याचं आयुष्य सेट होण्यासाठी तू त्याला ही गोष्ट न सांगणंच गरजेचं आहे. तू काहीही त्याला सांगू नकोस, नाहीतर तो लग्नच करणार नाही. म्हणजे तुझ्या एका निर्णयामुळे त्याचं आयुष्य बर्बाद होईल. असं म्हणत आता इकडे हर्ष आपल्या स्वतःचा राग न काढता मिहीरची गोष्ट मॅन्युपुलेट करून इकडे आता मिहिकाला सांगत असतो, जेणेकरून मिहिकाने या सगळ्यामध्ये ही गोष्ट कोणाला सांगू नये आणि हर्षचं बिंग फुटू नये. तोपर्यंत इकडे आता पोचलेली असते अनुजा, जे लोकेशन पाठवलेलं असतं मुक्ताने त्या लोकेशनवरती. इकडे तिकडे पाहत आता अनुजा विचार करते, कुठे गेल्या ज्यांनी मला बोलवलंय आणि अभिषेकचा अपघात कुठे झालाय, असं इकडे तिकडे पाहत ती असताना मुक्ता तिकडे येते. मुक्ता आल्यावरती ती मुक्ता सांगते की मीच तुला बोलवलेलं आहे. यावरती अनुजा म्हणते, तुम्ही आणि तुम्ही मला इकडे का बोलवलं, कुठे आहे अभिषेक आणि तुम्ही मला खोटं बोलून इकडे बोलवलं. यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणायला लागते, हे बघ, तू ना आमच्या घरी आली होतीस याच्याबद्दल मला माहिती आहे, तू अभिषेकची बायको आहेस ना, आणि अभिषेक काय करतोय, अभिषेक दुसरं लग्न करतोय, ही गोष्ट तुला समजतेय का? यावरती अनुजा म्हणते, त्याच्याशी तुमचा काही संबंध असायला नको आहे, आम्ही आमचं काय करायचं ते बघू. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, संबंध कसा नको, आज तो ज्या मुलीला फसवतो आहे ती माझी नणंद आहे, माझ्या नवऱ्याची बायको आहे, मला बहिणीसारखी आहे आणि त्यासाठी मला या सगळ्यामध्ये हा स्टँड घ्यायलाच पाहिजे. आणि तू कशी ग बायको आहेस, मला ना त्या बाईला पाहायचं होतं, आपल्या नवऱ्याचं दुसऱ्या मुलीसोबत लग्न होते आणि ती बाई निमूटपणे निमूटपणे हे सगळं ऐकून घेते किंवा निमूटपणे हे सगळं पाहते आहे, ती बाई कशी सेल्फ रिस्पेक्ट नसलेली आहे हे मला पाहायचं होतं. आणि एक गोष्ट लक्षात घे, आज तो तुला फसवतोय, उद्या अजून दुसऱ्या मुलीला फसवेल, परवा अजून तिसऱ्या मुलीला फसवेल आणि या सगळ्यामध्ये जर का या गोष्टी अशाच घडत राहिल्या तर मात्र या सगळ्यामध्ये त्याने ना एक दिवस सगळ्यांना फसवून आता मात्र अनेक मुलींना फसवायचंय. आज माझी कोमल आहे, काल तू होतीस, आज माझी कोमल आहे, परवा अजून कोणी दुसरं असू शकतं. आणि या सगळ्यामध्ये जर या गोष्टी अशाच घडत राहिल्या तर मात्र कठीण होत जाणार आहे. या गोष्टी कठीण होतील आणि कठीण होत होत खूप अगदी एक्स्ट्रीम लेवलला जातील आणि म्हणून म्हणून मला मुलींना वाचवण्यासाठी या सगळ्यामध्ये हा स्टँड घ्यावा लागलाय. तू सुद्धा एक मुलगी आहेस, आमच्या कोमलचं आयुष्य बर्बाद होण्यापासून तू वाचवू शकतेस, तू या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाचं काम करू शकतेस, बोल लवकर सांग. असं म्हणत ती अनुजाला बोलायला लागते की आत्ताच्या आत्ता माझ्या घरी चल, माझ्या घरी चल आणि कोळी कुटुंबाला सगळं खरं सांगून टाक, जे काही खरं आहे ते सगळं खरं आज न कळलंच पाहिजे. यावरती अनुजाला आता काय करावं काय बोलावं तिला काही कळतच नसतं. त्यावरती मुक्ता म्हणते, आता कसला विचार करते आहेस, हा विचार करणं थांबव, या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तू घरी चल, घरी चलून तू लवकरात लवकर जे काही आहे ते कोळी कुटुंबाला सांग. असं म्हणत ती अनुजाला या सगळ्यामध्ये तुझ्यावरती सुद्धा अन्याय होतोय आणि आता तू माझ्या मुलीवरती सुद्धा अन्याय होऊ देऊ नकोस, माझ्या नंडेवरती अन्याय होऊ देऊ नको असं सांगते आणि फायनली तिला घेऊन घरी जायला निघते. तोपर्यंत इकडे हर्षने आता मॅनिप्युलेट तर केलेलं असतं, पण त्यानंतर तो सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का या सगळ्यामध्ये ही गोष्ट सांगायला गेलीस ना अजून कुणाला तर मात्र माझ्यासारखा वाईट मीच असेल. तू जर का या सगळ्यामध्ये ही गोष्ट कुठेही बोललीस तर मात्र मी तुला सोडणार नाहीये. माझ्याबद्दल जर का एकही अपशब्द या घराच्या बाहेर गेला किंवा तुझ्या पोटामध्ये असलेलं बाळ हे माझं नाहीये हे जर का सिद्ध झालं तर मात्र माझ्यासारखा वाईट मीच, असं म्हणत तो आता इकडे एक प्रकारे धमकी पण देतो आणि मिहिकाला एक प्रकारे तिला आता सांगण्याचा पण प्रयत्न करत असतो की तू हे सगळं सांगू नकोस असं म्हणत आता इकडे मिहिका विचार करते, नाही नाही, मी जर का खरंच ही गोष्ट सांगितली तर या सगळ्यामध्ये खूप मोठा गोंधळ होईल आणि हा गोंधळ उगाचच क्रिएट होईल मिहीरच्या आयुष्याशी, त्यामुळे सध्या तरी मला या सगळ्यामध्ये काहीही सांगायला नको नको म्हणत ती आता काहीही बोलत नाही. तोपर्यंत इकडे आता लग्नाच्या सगळ्या तयाऱ्या चालू असतात. अभिषेक आलेला असतो आणि तो सांगत असतो, फार काही जास्त तामझाम नको करूया, एलिगंटपणे सगळे खरेदी करूया. यावरती आता इकडे इंद्रा सांगायला लागते, एलिफंट म्हणजे तुम्ही हत्तीच्या ह्याच्यावर देणार आहात, नक्की काय आहे तुमच्या मनामध्ये, हत्ती कुठून आला मध्येच, असं म्हणत इकडे आता इंद्रा थोडीशी गडबडते. त्यावरती स्वाती म्हणायला लागते, अगं नाही ग मम्मी, एलिगंट एलिगंट म्हणजे ना अगदी सुंदर सोबर अशा पद्धतीचं. यावरती मग मात्र आता इंद्रा म्हणते, अच्छा अच्छा असं आहे काय, ठीक आहे मग काय ते एलिगंट फिलिगंट करून घ्या, असं म्हणत इंद्रा या सगळ्याला परवानगी देते. तिकडे आता अभिषेक सगळ्याची तयारी करत असतो आणि जे काही कोमलला आवडेल ते सगळं सगळं आता आपण करूया असं आता तो सांगत असतो. हे सगळं सांगत असताना इकडे आता मुक्ता तिला घेऊन येत असते, म्हणजे मुक्ता आता अनुजाला घेऊन कोळी कुटुंबाकडे येत असते. हे सगळं चालू असताना आता मुक्ताची धमाकेदार एंट्री होते आणि मुक्ता सांगते, थांबा, हे सगळं थांबवा असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ताने हे थांबवल्यावरती मग मात्र आता कोळी कुटुंब तिकडे पाहायला लागतं आणि त्याच वेळेला सगळेजण पाहतात की नक्की काय झाले मुक्ताला. स्वाती म्हणते, मुक्ता वहिनी काय आहे? त्यावरती मुक्ता सांगायला लागते, मी काहीतरी घेऊन आलेली आहे असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ता या सगळ्यामध्ये अनुजाला समोर आणते. अनुजाला पाहिल्यावरती इकडे आता दोघांचेही धाबे दणाणतात. दोघं म्हणजे या सगळ्यामध्ये आता इकडे असते ती पहिली सावनी आणि दुसरा अभिषेक. अभिषेक आणि आता या दोघांचेही धाबे दणाणतात. त्याच वेळेला दोघं जण धावत पळत अनुजाकडे येतात. मुक्ता सांगते, ये, तुला घाबरण्याची काहीही गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये अजिबात घाबरू नको, जे काही आम्ही सांगतोय ते सगळं तू इकडे बोल असं म्हणत मुक्ता तिला आतमध्ये बोलवते.
ती आतमध्ये येते आणि तिला पाहिल्यावरती आता इकडे धावत पळत तिकडे जातो तो म्हणजे अभिषेक. तू इथे? यावरती अनुजा म्हणते, हो मी इथे, मी या सगळ्यामध्ये तुझं बिंग फोडायला आलेली आहे. आता मात्र तो घाबरतो, चांगलाच घाबरतो आणि आता हडबडीमध्ये तो काहीतरी बडबड करायला लागतो. तोपर्यंत तिकडे सावनी येते. सावनी आल्यावरती इकडे आता मुक्ता म्हणायला लागते, सागर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावरती सागर म्हणतो, काय झालं, कोण आहे ही? यावरती मुक्ता म्हणते, ही तिच्या तोंडूनच जे काही आहे ना ते सगळं सत्य सांगेल, सांग. तोपर्यंत आता तिकडे घाबरलेला अभिषेक येतो, तू इकडे काय करती आहेस? यावरती मुक्ता म्हणते, अनुजा तुला घाबरण्याचं काहीही गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये बोलू शकतेस, तुझ्या मनात जे काही आहे ते सांगू शकतेस, असं म्हणत ती आता अनुजाला बोलतं करते. मग अनुजा सगळ्यांच्या समोर सांगायला लागते, हो मी याचं भांडं फोडायला आलेली आहे, या सगळ्यामध्ये हा माझा नवरा आहे, असं म्हणत अनुजाने सत्य परिस्थिती सांगितलेली आहे आणि कोळी कुटुंबाला धक्का बसतो. कोळी कुटुंबालाच नाही तर सगळ्यात जास्त धक्का बसतो तो म्हणजे कोमलला. कोमलला खूपच धक्का बसतो आणि कोमल आता तिला चक्कर यायला लागते, ती खाली कोसळायला लागते. आणि या सगळ्यामध्ये इकडे आता मुक्ता सांगत असते, हे बघ बोल तू सगळं. यावरती अनुजा सांगते, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला सावध करायला आलेली आहे, हा माणूस तुम्हाला फसवतोय, हा तुम्हाला फसवतोय आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला फसवून तो न तुमच्या कोमलसोबत लग्न करतोय. कोमलला फिट्स यायला लागते, कोमलला आता स्वाती सावरायला लागते. स्वाती कोमलला ज्या वेळेला सावरत असते तोपर्यंत इकडे आता विचार करत असते सावनी, काय करू काय करू, म्हणजे ही अनुजा या सगळ्यामध्ये आत्ता इकडे पोहोचले खरी, पण या सगळ्यामध्ये जर का हिने काही भांडभिंग फोडलं तर माझं काही खरं नाहीये. तोपर्यंत अनुजा सांगते, हो हो हो, हा माझा नवरा आहे. मुक्ता म्हणते, तेच सांगण्याचा मी तुम्हाला सगळ्यांना प्रयत्न करत होते. मिहीर आणि आता इकडे मिहीर आणि दोघं जण म्हणजे आता लकी या दोघांना आनंद होतो की फायनली मुक्ता वहिनीने आपलं प्रॉमिस पूर्ण केलेलं आहे. तोपर्यंत अनुजा ओरडत असते की हो हा माझा नवरा आहे, ही गोष्ट मला या मॅडमनी सांगायला लावली होती. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. इकडे सावनी सुद्धा विचार करते, चला ऐन वेळेला हिने बाजी पलटले हे मात्र चांगलं झाले. यावरती मुक्ता म्हणते, अनुजा काय बोलतेस तू? अनुजा म्हणते, हो याने मला सांगितलेलं होतं की तू इकडे ये आणि इकडे येऊन तू मला सांग की या सगळ्यामध्ये की हा माझा नवरा आहे, यांनी मला पैसे दिले आणि हे बोलायला सांगितलं, ॲक्च्युली हा माझा नवराच नाही, असं म्हणत आता अनुजाने एका क्षणात बाजी पलटलेली असते. असं म्हणत आता इकडे या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर सत्य आलेलं आहे, पण क्षणात सत्य पलटी मारलेला आहे. आता या सगळ्यामध्ये चिडलेला सागर याआधी अभिषेकची कॉलर धरतो, काय खरं आहे काय खोटं आहे असं म्हणायला लागतो, पण अचानकपणे बाजी पलटल्यामुळे सागरला पण काही कळत नाही. आता मुक्तावरती सगळं प्रकरण शेकणार का? मुक्तावरती पुन्हा एकदा आरोप येणार का की ती अभिषेकवरती उगाचच या सगळ्यामध्ये ॲलिगेशन्स लावत आहे म्हणून? आता नक्की काय घडणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.